नमस्कार, मी विलास बडे. संध्याकाळचे सात वाजलेत. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ऐतिहासिक निर्णयाची बातमी. तिहेरी तलाकच्या जोखडातून मुस्लिम महिलांची अखेर मोठ्या संघर्षानंतर सुटका झाली आहे. मोठ्या प्रतीक्षेनंतर राज्यसभेत अखेर तिहेरी तलाक विरोधात विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे तिहेरी तलाक यापुढे कायद्यानं गुन्हा ठरणार आहे. लोकसभेत विधेयकाला आधीच मंजुरी मिळाली होती, मात्र राज्यसभेत आतापर्यंत तीनदा विधेयक फेटाळण्यात आलं होतं. अखेर आज राज्यसभेत या विधेयकाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे तिहेरी तलाक विरोधी कायदा होण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. नव्याण्णव विरुद्ध चौऱ्याऐंशी मतांनी हे विधेयक मंजूर करण्यात आलं. जेडीयू, पीपीडी आणि अण्णा द्रमुक, बसपा या खासदारांनी सभात्याग करत आपला विरोध दर्शवला. त्यामुळे विधेयकाला मंजुरी मिळण्याचा मार्ग आणखी सुकर झाला आणि त्यामुळे एक मोठी राजकीय लढाई जी आहे ती भाजप मोदी सरकारने जिंकली असं म्हणायला हरकत नाही. आणि गेल्या शेकडो वर्षांपासून ज्या जुलमी प्रथेच्या विरोधात मुस्लिम महिलांचा एल्गार होता, ज्या विरोधात या महिला लढत होत्या, अखेर त्यांना न्याय मिळालाय असं म्हणायला हरकत नाही. तिहेरी तलाकच्या त्या जोखडातून त्यांची मुक्तता झाली आहे. कायदेमंत्री रविशंकर प्रसाद यांनी तिहेरी तलाक विरोधात विधेयकाला विरोध करणाऱ्या काँग्रेसला मात्र आज चांगलेच खडेबोल सुनावले.
सर, जब भी हम सोसाइटी की बात करते हैं तो सोसाइटी इवॉल्व करती है। और आज जब मैं इस विषय को बोल रहा हूं तो गुलाम नबी आजाद साहब अपनी पार्टी के बहुत ही वरिष्ठ नेता, मैं उनकी बड़ी इज्जत करता हूं, और वो कांग्रेस पार्टी के उन नेताओं में हैं जो सुख और दुख में कांग्रेस के साथ रहते हैं, इसलिए उनकी और इज्जत करता हूं। और वो ऐसे नेता हैं जो कांग्रेस पार्टी का इतिहास भी जानते हैं और अंठावन साल कांग्रेस पार्टी ने राज किया तो क्या क्या किया ये भी समझते हैं। लेकिन आज जब उनकी तकरीर मैं सुन रहा था तो मुझे इस बात का बड़ा अजीब आश्चर्य हुआ, जो अच्छे काम उन्होंने किया वो भी भूल गए।
दरम्यान काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद यांनी कशा प्रकारे या विरोध विधेयकाला विरोध दर्शवलेला आहे ते सुद्धा ऐकूया.
और जहां तक ये बिल का सवाल है, प्रश्न है, हम ये बिल भी चाहते थे कि इसमें कुछ मॉडिफिकेशन आए और ये बिल पास हो जाए। इसीलिए हमने दो, एक तो रेजोल्यूशन मूव किया था अपोजिशन ने ताकि ये सिलेक्ट कमेटी को बिल जाता और वहां विस्तार से इस पर चर्चा हो जाती, और एक मौका दिया था, लेकिन सत्ताधारी पार्टी ने उस रेजोल्यूशन को रिजेक्ट कर दिया। फिर हमने सब विपक्ष ने एक अमेंडमेंट दी कि ये क्रिमिनल लॉ नहीं होना चाहिए, सिविल लॉ होनी चाहिए।
Has been replied.
हमें पूरी उम्मीद थी कि ये अमेंडमेंट सरकार एक्सेप्ट करेगी, लेकिन सरकार ने विपक्ष की ये अमेंडमेंट भी रिजेक्ट कर दी।
ठीक है,
इसलिए विपक्ष को मजबूरी में इस बिल के खिलाफ वोट करना होगा।
ठीक.
दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, खरं तर आज हा कायदा करून एक मोठी राजकीय लढाई मोदी सरकारनं जिंकली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर, एक मोठी लढाई या सत्ताधारी पक्षाने म्हणजे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील एन डी ए सरकारने जिंकलेली आहे, जे भारतीय जनता पक्षाचे नेतृत्वाचं हे सरकार आहे. एक गेल्या सहा ते सात वर्षापासून या प्रकारची लढाई सुरू होती. ज्यावेळेस उत्तर प्रदेशची विधानसभेच्या निवडणुका होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं की मी मुस्लिम समाज मुस्लिम समाजातील महिला आहे त्यांना न्याय देण्याकरता तिहेरी तलाकाचं विधेयक निश्चितपणे पार करू. आणि त्यानंतर संपूर्ण लढाई जी सुप्रीम कोर्टात गेली होती त्या सुप्रीम कोर्टामध्ये लढाई जिंकल्यानंतर आता विधिमंडळात म्हणजे खास करून संसदीय मंडळात त्यांना लढाई जिंकायची होती आणि लोकसभेमध्ये बहुमताच्या जोरावर त्यांनी तिहेरी तलाकाचं विधेयक पारित करून घेतलं. पण खरी लढाई जी अग्निपरीक्षा होती ती राज्यसभेत होती, कारण की सत्ताधारी पक्षाकडे बहुमत नव्हतं. अशा वेळी ज्या पद्धतीनं आजची संपूर्ण रणनीती आखल्या गेली आणि जवळपास काँग्रेसचे चार खासदार हे गैरहजर होते आजच्या मतदानाच्या वेळी, दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेही दोन खासदार खुद्द शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल गैरहजर होते. त्याशिवायही जेडीयूने ज्या पद्धतीनं सभात्याग केला, या प्रकारची रणनीती आखून सत्ताधारी पक्षाने निश्चितपणे तिहेरी तलाकाचं जे विधेयक पारित व्हावं, मंजूर व्हावं यासाठी ही रणनीती आखली आणि ती संसदीय मंडळामध्ये च्या कामकाजातून एक मोठं उदाहरण मानलं जावं अशा प्रकारचं आहे. कारण की जर सार्वजनिक राजकारणामध्ये जर बघितलं तर संसदेमधले राजकारण हे एक वेगळं असतं आणि जमिनीवरचं एक राजकारण वेगळं असतं.
खरंय.
अशा वेळेस संसदेच्या
आणि ही ही जी लढाई आहे, संसदेतली लढाई जी आहे ती अग्निपरीक्षा होती खरं तर राज्यसभेमध्ये सरकारची, पण ती अग्निपरीक्षा यांनी पास केलेली आणि अखेर ट्रिपल तलाकला तलाक दिला असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान मुस्लिम विचारवंत जे या सगळ्यासाठी लढत होते, सय्यद भाई यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात ते काय म्हणतात.
तीन तलाक होऊ नये घर बसल्या. हॅलो, मूळ मागणी आमची होती गेली पन्नास वर्षाची साठ वर्षाची, घर बसले तर दोघांच्या वादात निर्णय देणार तिसरा असला पाहिजे.
हा बरोबर, बोला. हम्म बर.
कुठले दोन व्यक्तीचे वाद असतील, सामाजिक असतील, धार्मिक असतील, निर्णय देणार तिसरा असला पाहिजे.
हम्म
ही भूमिका आहे. ते न्यायप्रविष्ट तलाक झालं पाहिजे, ही भूमिका आहे आमची. मग इकडे सुधारणा करता येतील ना जर समजा
पण सय्यद भाई, आपल्याला असं वाटतं की रझियाताईंनी जसं म्हटलं की मुस्लिम महिलांकरता हा कायदा अर्थहीन आहे, त्यांना न्याय मिळणार नाही, आपली अशीच भावना आहे?
नाही ना, अशी माझी तशी नाही तशी माझी तशी नाही की घर बसले तर तलाक तर इतकं सोपं होतं तुम्हाला सांगू का.
बर, पण म्हणजे हम्म.
तेव्हा आपण बघतोय की आज खऱ्या अर्थानं ऐतिहासिक दिवस आहे आणि आज या ऐतिहासिक दिवशी मोदी सरकारनं एक महत्त्वाचा ऐतिहासिक दिवस समोर आणला, तो म्हणजे राज्यसभेमध्ये सुद्धा जी अग्निपरीक्षा होती ट्रिपल तलाकची ती पास करत त्यांनी ट्रिपल तलाकला अखेरचा तलाक दिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं आता तलाक triple talaq मुक्त भारत झालाय असं म्हणायला हरकत नाही. यानंतर बातम्या महाराष्ट्रातल्या राजकीय गोटातून. साताऱ्याचे शिवेंद्रराजेंनी भाजपचा रस्ता धरल्यानं राष्ट्रवादीला फक्त भगदाडच पडलेलं नाहीये, तर काँग्रेस आघाडीचा बालेकिल्ला असलेला पश्चिम महाराष्ट्राला एक मोठा जो बुरुज आहे तो ढासळून पडलाय.
राष्ट्रवादीचे आणखीन एक राजे भाजपच्या गळाला. शिवेंद्र राजेंच्या डोक्यावर आता भाजपची छत्री. आता साताऱ्यातही फुलणार भाजपचं कमळ. खरं तर लोकसभेलाच नरेंद्र पाटलांना फोडून मुख्यमंत्र्यांनी साताराच्या गडाला सुरुंग लावण्याचे मनसुबे रचले होते, पण उदयनराजेंच्या करिश्मेमुळे राष्ट्रवादीची सातारची गादी कशीबशी वाचली. पण आता भाजपने थेट शिवेंद्र राजेंनाच फोडून पवारांना बालेकिल्ल्यातच मोठा दणका दिला. शिवेंद्र राजेंनी आमदारकीचा राजीनामा दिला असून ते पुढच्या चोवीस तासातच भाजपात डेरे दाखल होणार आहेत. राष्ट्रवादीत काही भविष्य नसल्यानेच भाजपात जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
कडनं किंवा येणाऱ्या ह्याच्यामध्ये जी आपल्याला परिस्थिती दिसते राजकीय, त्या ह्याच्यावर निर्णय घेतला की बाबा शेवटी हे प्रश्न सोडवून घ्यायचे असले तर सत्तेच्या बाजूने असण्याच्यावर पर्याय नाही.
उदयनराजेंशी आपले कोणतेही मतभेद नसल्याचं शिवेंद्र राजे किती सांगत असले तरी त्यांच्यातला वाद जगजाहीर आहे. आता तर शिवेंद्र राजे भाजपात गेल्याने त्याला आणखी धार चढणार हे नक्की.
हा शिवेंद्रराजे गेल्या दोन टर्मपासून या ठिकाणी आमदारकी करत आहेत आणि या काळामध्ये पक्षाकडून त्यांना साथ मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मागे खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला खासदार उदयनराजे भोसले यांना राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांनी विरोध केला होता. मात्र त्या विरोधानंतरही राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांचं मत डावलून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी उदयनराजेंनाच उमेदवारी दिली.
शिवेंद्र राजे भाजपात गेल्याने सातारची जिल्हा बँक तसंच झेडपी ही भाजपच्या ताब्यात जाऊ शकते. तसंच राजे नावाचं वलय ही भाजपला विधानसभेत फायदेशीर ठरणार आहे.
राष्ट्रवादीला हा एक मोठा धक्का निश्चितपणानं असेल. त्याच्याबरोबरीनं जिल्हा परिषदेमधले जेवढे मिळून सातारा, जावली, काही कोरेगावमधले काही भाग, इकडचे जे गट आहेत तर ते गटसुद्धा शिवेंद्रराजेंच्या ताब्यात आहेत. त्यामुळे त्याचा परिणाम जिल्हा परिषदेच्या राजकारणावर सुद्धा पडणार आहे.
शिवेंद्र राजेंच्या माध्यमातून भाजप साताऱ्यातील मतदारसंघात कमळ फुलवण्याचे मनसुबे रचत आहे. सातारा, जावळी, वाई आणि कराड या तीन मतदारसंघात भाजपचं कमळ फुलू शकतं. त्यामुळे शिवेंद्रराजेंच्या जाण्याने फक्त पवारांची राष्ट्रवादीच नाही तर पृथ्वीराज चव्हाण यांचीही सीट धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. कारण कराडमध्येही शिवेंद्रराजेंना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे साताऱ्यातलं हे डॅमेज कंट्रोल पुन्हा भरून काढणं आघाडीसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. साताराहून किरण मोहितेसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर इतर काही बातम्या, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.